नमस्कार, चला आज आपण शेंगदाणा लाडू बनवूया पौष्टिक असे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. आधी छान स्वच्छ करून घ्यायचे. शक्यतो जाडबुडाची कढाई वापरा शेंगदाणे भाजताना आणि आधी थोडेसे उन्हात वाळवून घ्या, म्हणजे लवकर भाजले जातात मंद गॅसवर आणि गॅसही कमी लागते. एक दहा ते बारा मिनिट आपल्याला लागले. छान असं खुसखुशीत असे आपले शेंगदाणे छान भाजून निघाले. आता मी हे सगळे सालं काढून घेणार आणि पाखडून घेणार, म्हणजे सगळे शेंगदाण्याचे सालं निघून जातील. आता हे आपण मोजून घेऊया. सालं काढलेले शेंगदाणे तीन वाटी मी शेंगदाणे घेतले आणि दीड वाटी गूळ घेतलं. गूळ तुम्ही किसणीने किसून पण घेऊ शकता किंवा चाकूने कट करून बारीक बारीक करून घ्यायचा, म्हणजे लवकर आपलं मिक्स होते मिक्सरमध्ये. छान असे पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू होतात हे. तुम्ही प्रवासातही नेऊ शकता किंवा उपवासालाही. तेल तूप बिलकुल वापरायचं नाही, फक्त आपण शेंगदाणे आणि गूळ दोनच वापरतो. आणि पल्स मोडवर आपण हे थोडंसं फिरून घ्यायचं, एकदम नाही फिरून घ्यायचं. आता आपण बघूया किती जाडसर राहिलं ते आणि एकसारखे बारीक होतात हे. असं थोडं पल्स मोडवर घेतल्यामुळं. आता आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्हाला दाखवते मी, अजून थोडंसं जाडसरच आहे. पुन्हा आता मी एक दोन वेळा फिरून घेते. एकसारखं नाही फिरवायचं, थोडं थोडं फिरवायचं, म्हणजे आपलं एकसारखं शेंगदाण्याचं कूट तयार होतं. आणि हातानं छान चोळून घ्यायचं, लाडू बांधले जातात, तेलही सुटलं जातं. छान असे पौष्टिक लाडू तयार होतात. प्रवासातही नेऊ शकता, उपवासालाही चालते. खूप बारीक पण नाही करायचं आणि खूप जाडसर पण नाही ठेवायचं, म्हणजे छान आपले खमंग आणि खुसखुशीत अतिशय पौष्टिक असे गुळ शेंगदाणा लाडू तयार. तुम्ही लहान मुलांना एखादा लाडू डब्यामध्ये पण देऊ शकता. धन्यवाद.